Hey guys, welcome back to my channel with another new vlog. तर आज आहे संडे आणि आज आम्ही उठलोय लेट, कारण सारखं लवकर लवकर उठावं लागतं कारण पाण्याचा प्रॉब्लेम आहे म्हणून. सो आज लेट उठलोय कारण आमच्याकडे 24 आवर्स पाणी झालं आहे आज. आणि मम्मीनी सकाळी मस्त बनवलेला इडली आणि चटणी होती,
इडली.
इडली डोसा. आणि असं आंघोळ केली आहे हिने माझ्या आधी, पण वाटत नाही. हे बघा गाईज, भाव खाते, जाऊ द्या. तर मम्मीनी मच्छी आणायला गेलेले मम्मी पप्पा. सो खूप सारी मच्छी आणली I guess, खूप सारी आणलेली असेल, मी तर बघितली नाही. सो let's go आणि बघूया आपण की काय मच्छी आणली आज. आज तर नॉनव्हेज. काल सॅटर्डे होता तरी आम्ही नॉनव्हेज नाही खाल्लं, मम्मीनी बनवलेलं व्हेज. दुपारी मी मस्त कॉलेजवरून आली, मी विचार केला यार मस्त आज मस्तपैकी चिकन बिर्याणी बनवलेली असेल, पण बकवास व्हेज पुलाव बनवलेला. पुलाव म्हणजे व्हेज बिर्याणी बनवलेली. <laughs> तर इथे बनवलेल्या इडल्या सकाळी सकाळी, आणि कुकरमध्ये I think डाळ शिजवायला टाकली आहे. आणि इथे मच्छीच मच्छी आणली आहे, बघू काय आहे. पापलेट आणलंय. ह्याच्यात काय मम्मी? मम्मी ह्याच्यात काय आहे? मटण आणलंय, मटण आणलंय. शी, मला वाटलं मटण. आणि माझे favourite bombil. Guys, mutton is my favourite. आणि मटण आणलं नाही, कलेजी आणली आहे. सो I guess mummy कलेजीचं सुकं ऑर then कलेजी फ्राय करून देईल आम्हाला. आम्हाला म्हणजे मला आणि पप्पाला, कारण आमच्या दोघांनाच आवडतं. ससं आहे. आणि तर मम्मी आता करते मच्छी साफ. हे बघा बाई, ती कलेजी आणली आहे मस्तपैकी, त्याचं करणार आहे सुक्कं. इथे पापलेट आहेत, एकच बांगडा आणलाय आणि एवढे असे जाड बोंबील आणले.
आधी तू येते मला लावायला, चल मसाला.
तर आता फटाफट मम्मीला सगळं काय देते मी. आणि या बनीला ना काहीच काम नाही, मम्मीने सांगितलंय भाजी साफ कर,
आण लवकर जाणार यार, नको ना.
कोथिंबीर साफ करायला लावली. सो असं आहे. आणि आता <laughs> येस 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 येस.
असं काय?
तर आता फटाफट फटाफट जेवण मम्मी बनवणार, फटाफट आम्ही जेवण घेणार आहे. तर मम्मीने याला लावून घेतलंय मीठ, मसाला, हळद, कोकम आगळ, एवढंच ना? आलं लसूण पेस्ट
नाही नाही, आलं लसूण लावायचंय, दे आधी याला कोकमच.
का अर्धवट आलं लसूण पण लावायचंय गाईज.
पागल, ते बघ तिथं काढून ठेवलंय.
ठीक आहे.
असं आहे मस्त असे जाड बोंबील आहे, एक बांगडा आहे आणि हे आलू लसूणची पेस्ट. बस एवढी, बस काय,
अजून थोडीशी दे.
बस. सो असं आहे. आणि ह्याच्यात पण टाकली आहे आलू लसूणची पेस्ट. आलू लसूण पेस्ट का लावतात तो? वास नाहीत म्हणून आणि टेस्ट येते.
वास नाही येत.
वास नाहीत आणि टेस्ट येते. सो असं आहे. आणि ते पण हे आहे. आणि कलेजीचं काय, कलेजीत काय टाकले?
ते काप साफ करायचं अजून.
मीठ.
हा,
कलेजीमध्ये मीठ टाकले का? मीठ का टाकून ठेवलं कलेजीमध्ये?
त्याची ती रक्त निघतं ना.
ओके, कलेजीमध्ये मीठ टाकलंय.
ब्लडिंग.
आणि असं चालू आहे मॅरिनेशन. मस्तपैकी कलेजीचं सुक्कं केलंय. आणि जर तुम्हाला याची रेसिपी पाहिजे असेल ना guys, so do comment करा. सो रेसिपी तर मम्मा दाखवेल जर तुम्ही कमेंट केली तर. ओके, आणि फिश फ्राय करायचं बाकी आहे. मस्त बोंबील मॅरिनेट करून ठेवलंय. आणि ते भात म्हणजे भात दमायला ठेवलंय मम्मीनी. आणि इथे पीठ मळून ठेवलंय, कारण की आमच्याकडे म्हणतात चपात्या, मस्त गरम गरम चपात्या खाणार आहे. आणि इथे डाळ आहे, ह्याच्यात डाळ आहे, तिखट डाळ. ऑफकोर्स जेव्हा मच्छी असेल तेव्हा आम्ही तिखट डाळच प्रेफर करतो खायला, कारण ते खूप छान लागतं, टेस्टी लागतं. सो असं आहे. तर मम्मा चपात्या करेल आणि मस्तपैकी आज नॉनव्हेजवर ताव मारायचा आहे. तुम्ही पण या जेवायला गाईज आमच्याकडे. खूप कमेंट येतात की जेवायला नाही बोलवत, एकटं एकटं खाते अँड ऑल अँड ऑल, मी वाचलंय. सो म्हणून बोलते जेवायला या. तर मम्मी आता बनवते चपात्या. चपात्या बनवायला घेतल्यात मस्त गरमागरम तेलातल्या चपात्या असणार आहेत आज. अजून मच्छी तर फ्राय नाही झाली आहे, म्हणून सध्या तर लवकर जेवायला नाही घेणार. अजून पप्पा यायचेत, मग जेवायला घेऊ आम्ही.
कलेजी गेली आज, कलेजी
कलेजी हे बघा मस्तपैकी कलेजी, त्याच्यावरती तेल सुटलेलं आहे मस्त.
झाली. आता गॅस बंद कर.
नाही तर चपात्या बनणार आहेत मस्तपैकी. असं झालं कधी जेवायला घेतोय, असं झालं कधी जेवायला भेटतंय मस्तपैकी.
आणि एकदा मच्छीत आहे ना जराशी ओवा पण मिक्स करून बघा, छान लागते टेस्ट तळल्यावर.
हा का म्हणजे तू उद्योग केलायस आज काहीच उद्योग केलाय आज नवीन काहीतरी. <laughs> आणि हिने दगा दिलाय काहीच, एवढा दगा द्यायला लागली आहे ना.
हा,
मी तर कॉलेजवरून काल येत होती, मी विचार केला मस्त हा काय चिकन बिर्याणी बनवलीस. आदल्याच दिवशी सांगितलेलं मी तिला चिकन बिर्याणी बनव, आणि दिसतोय हा टोप घरी आल्यावर बिर्याणीचा ठेवलाय. मला वाटलं चिकन बिर्याणी असेल आणि नंतर बघते तो व्हेज बिर्याणी. वास. नॉनव्हेजच्या दिवशी पण व्हेज खायला घातलंय काल, पूर्ण दिवस व्हेज खाल्लंय.
कसे सरतील सये माझ्या विन दिस तुझे सरताना सांग सर.
चपात्या लाटते. सरताना आणि सांग सलतील ना गुलाबाचे फुले दोन. बोल
एवढेच काम नाही मला.
यार, ही खरंच माझी मम्मी. मी तुम्हाला एक क्लिप टाकेन, त्या दिवशी मला उचलून घेतलेलं है ना मम्मी? अरे इथं बघ ना.
हा.
काहीच फटाफट फटाफट जेवण बनवेल ती आणि मस्तपैकी आपण जेवणार आहे.
मच्छी लेट तडका तळते म्हणजे गरम, नाही तर थंड नाही चांगली लागत.
हा, गरम गरम.
मच्छी अर्धी झाली का पप्पाला फोन कर.
येस, तोपर्यंत आपण,
म्हणजे दुसरी मच्छी तव्यात टाके पण पप्पा झू सुपरमॅन सारखं.
अरे यार हा ना, लगेच घरी येतात.
आज नॉनव्हेज आहे ना.
So mamma आता जेवण, पप्पा पटापट, पप्पाच म्हणते मम्मी पटापट आता जेवण बनवून घेईल आणि नंतर आज एक्स्ट्रा भात घातलाय.
So father is a mad. आज जास्त भात घातलाय.
भात पण दम झालाय भात.
इकडे आहे एक खाऊ.
तर मस्तपैकी आता सगळी मच्छी मम्मीने फ्राय करून घेतलेली आहे. पप्पा पण आलेत, आता मी जेवायला गेलो. आणि हे तेलातला थोडासा राईस टाकलाय, व्हाईट राईस तेलामध्ये फ्राय केलेला. आणि इथे डाळ आहे I guess. हा डाळ आहे. ह्याच्यात काय आहे? ह्याच्यात भात आहे. ह्याच्यात पण कांदा लिंबू कट केलाय. इथे भात रेडी आहे. इथे कलेजीचं सुक्कं रेडी आहे. And everything is done. आता आम्ही घेतो फटाफट जेवायला.
बोलली यांची नादी यांना सांभाळते, यांचे पैसे द्यायचे मला दोघांना. ए
सो गाईज, आम्ही घेतले आता जेवायला. मम्मीने मला वाढलंय, मला नाही आवडत.
दगड नको बाबा. मी काय फंक्शन नाही चालू.
मस्त पैकी मला वाढलं. डाळ नाही घेतली, डाळ नंतर घेते. कलेजी जा ना ओलांडून.
चला मम्मीचा हात
<laughs> अरे
सगळं तेल असं मला फ्रीज साफ पुसायचं आहे ना खालून तेव्हा. हो तुला नाही, मम्मीला आणि तुला. काय नाही म्हणून तर मी बोलली तर
तर गाईज मस्तपैकी मी खाली गेलेली, चेंज केलंय, तुम्हाला दिसत आहेत कपडे चेंज आहेत.
हुकार देते मला.
सो खाली गेली होती कारण की ताईचे कपडे द्यायचे होते, कपडे द्यायचे होते इस्त्रीला. सो ते दिले आणि नंतर मग आमचं ऑफिस पण बंद करायचं, मग ऑफिस बंद केलं आणि मी घरी आली.
हा,
त्याच्यानंतर आता घरी येऊन इतकं गरम होतं, इतकं प्रचंड गरम होतं आहे ना, पण ठीक आहे.
तिचा कसा आहे नुसतं घेतो बाई घेतो बा. भाकऱ्या करायला तरी बोलते घेऊन का नाही, तेवढंच वाचलं असतं.
आणि आता मी बसली आहे बुक्स ते नोट्स लिहायला.
तुला माहिती का रेशन किती महाग आहे आणि काय ते.
मला एक तर कंटाळा आला लिहायचा, बट तरी पण लिहावं लागेल, नाहीतर आत्ता नाही लिहिलं तर मग नंतर लय लोड पडतो की यार हे पण लिहायचं ते पण लिहायचं, त्याच्यापेक्षा हळूहळू करत जाते.
हा,
सो असं आहे.
50-55 रुपये किलो ज्वारी आहे.
आणि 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 तेच जेवायचं आहे जे दुपारी होतं.
पण मी खाऊ शकते कारण ते नॉनव्हेज आहे. व्हेज असतं तर मी नसतं खाल्लं सेम टाइम.
हा, ते एक दिवस तरी मार्केटला चल, मी तुला नेऊन एक दिवस.
जाऊ द्या गाईज, आता मी पटापट पटापट करून घेते सगळं काही, नंतर मग बोलूया, भेटूया आपण. हाय, तर मम्मा गेली होती आईकडे आणि ती आलेली लगेच, म्हणजे 20-25 मिनिटांनी आलेली. आणि आता मस्त भाकऱ्या थापतीये, भाकरी बनवते, कारण चपाती पण आहे पण पप्पासाठी भाकरी टाकते फक्त. कोणती भाकरी आहे मम्मा?
ज्वारीची.
ज्वारीची भाकरी आहे, जी मला आईची भाकरी आहे ना, म्हणजे मग <laughs> दादांची.
नाही, दादांची.
आणि डाळ आणि हे कलेजी थोडं गरम करतेय. सो असं आहे. आणि काय हां, आणि मम्मा चपात्या माझ्यासाठी गरम करणार आहे कारण मी चपाती खाणार आहे. अँड त्याच्यानंतर बस जे दुपारी होतं तेच जेवण आहे सर्व काही. सो ते जेवायचं आहे. आणि मी नोट्स तर अर्धं राहिलं आहे करायचं, उद्या कॉलेजला पण जायचं आहे. मन तर नाही माझं जायचं, मी नाही जाणार उद्या कॉलेज. मम्मी उद्या मी कॉलेजला नाही जाणार आहे. आणि ज्यांना कोणाला कलेजीची रेसिपी पाहिजे असेल तर मम्मीने सांगितले कलेजीची रेसिपी पाहिजे असेल तर प्लीज do comment करा.
म्हणून चोली तवा ठेवतो. हा.
हा बोल ना जरा.
हा, कोणाला जर कलेजीची रेसिपी हवी असेल ना सुक्क, तर सांगा. आता मी भाकरी करेन. बस झाली एक भाकर पप्पाला.
एक भाकर आणि छोटा छोटा एक दामटा टाकलाय जो की मी खाणार आहे.
चपाती कधी पण दोन टाइम खायची नाही.
हा चपाती कधी पण.
चपाती कधीही दोन टाइम खायची नाही,
हा का मॅडम, का डॉक्टर?
कारण की पचत नाही संध्याकाळची.
पचत नाही. Okay doctor, okay doctor.
कधीतरी ठीक आहे. हा चालेल. पापलेट पण आहे.
हा दामटा मी खाणार आहे आणि माझ्या लग्नात पाऊस पडला पाहिजे जर मी लग्न केलं तर, है ना मम्मी?
बाजू बाजू काय
दामटा खाल्ल्यावर पाऊस पडतो ना लग्नात. आणि हे बघा इथेच आमचे डबे ठेवलेत सगळे. हा आमचा खाऊचा डब्बा आहे, ह्याच्यात तांदूळ आहेत, पण हा आमचा खाऊचा डब्बा आहे, त्याच्यात सगळा खाऊ असतो.
त्याच्यात तांदूळ आहेत,
हा तांदळाचा डब्बा आहे, हा आमचा उचलला आहे. आणि हे सगळे लाईनीत डब्बे आहेत. आणि इथे मम्मीने बघा पाणी 24 तास झाले तरी हंडे भरून ठेवले तेवढे.
घासायचे ते पूजा.
Hey guys, good morning, welcome back to my channel with another new vlog. तर आज वेनसडे आहे आणि मी निघाली आहे कॉलेजला जायला. सो आज आमच्याकडे पाण्याची खूप गडबड आहे, कारण की फक्त 5 मिनिट्स I guess पाणी येणार आहे. सो आलेलं आहे, मम्मा तर पाणी भरते, सगळेच कामं करतायत, आमची आंघोळ झाली आहे. सो मम्मा बनवते, चाय बनवायला ठेवली आहे, आज नो नाश्ता. आणि मी चालली आहे कॉलेजला. सो कॉलेजला जाईल आणि आल्यावर मग तुमच्याशी बोलेल.
सो इथे ठेवली आहे चाय, दूध, हे बनीसाठी पाणी आहे. सो असं आहे, मम्मी पाणी आणि इथे मशीन लावली आहे. सो असं आहे. तर बघू आता मी चाय पिल. माझ्याकडे आहे थोडासा टाईम, सो मी चाय पिऊन जाईन. चाय आणि बिस्किट काय असेल ते. कशी दिसते कमेंट करून सांगायचं. तर मी घेतलं चाय आणि बटर. बटर मिक्स केले, जिरा बटर आहे. आम्ही APMCला गेलेलो ना तेव्हा घेतलेले ते आहे. सो आता बटर आणि चाय खातीये मी. त्याच्यानंतर मग कॉलेजला जाईल. बघा ही. मम्मीची आत्ता जस्ट आंघोळ झाली. सो सगळ्यांचं सगळं झालेलं आहे कामं, आंघोळ झाली आहे, फक्त आता मशीनचे कपडे राहिले बस. सो गाईज, मी जाते कॉलेजला. बाय. आणि आज पाऊस नाही पडत आहे.
This is for the Riya.